शिर्डी लोकसभे मतदारसंघ लोक लोकसभा मतदारसंघाबद्दल फेरविचार व्हावा, महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी फेरविचार करावा, मैत्रीपूर्ण लढत शक्य असेल तर त्याच्याबद्दलही विचार करावा आणि नसेल तर मग उमेदवार बदलावा, ही माझी ठाम मागणी आहे.
उमेदवार का नको आहे तुम्हाला? तुम्ही बोललात आता
मी उमेदवार मला नको म्हणण्यापेक्षा जनतेनेच नाकारलेलं आहे ते. आपण सगळी निवडणूक जी आहे, शिवसेनेची जी सगळी निवडणूक आहे, ती आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय आदित्य साहेब असतील, हे सगळे निष्ठेच्या विषयावर लढत आहेत. आणि ज्यांनी गद्दारी केली, ठीक आहे तुम्ही माफ केलं, पण जनतेने माफ केलंय की नाही हा खरं तर प्रश्न मुद्दी मुद्दा कळीचा आहे. त्यामुळे जर जनता ती माफ करणार नसेल आणि उदासीन असेल त्याच्याबद्दल, तर तुम्ही उमेदवाराबद्दल फेरविचार केला पाहिजे. म्हणजे जे ग्राउंड सिच्युएशन आम्ही बघतोय त्याच्यामध्ये निश्चितच फटका बसणार.
तुम्ही प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहे सदाशिव लोखंडे यांच्याबद्दल कसं वातावरण आहे असं आपल्याला वाटतंय का? म्हणजे
सदाशिव लोखंडेंचं पण काम काही फार बोलकं आहे अशातल्या गोष्टी नाही आणि काम केलं नाही म्हणूनच याचा घोटाळा काढ त्याचा घोटाळा काढ हे प्रयत्न सुरू आहे. खरं तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली ते खासदार दहा वर्ष राहिले, कितीतरी काम ते करू शकले असते. आता फक्त मोदीजींच्या फोटोंकडे बघून जर यांना मतदान करणार असू तर मग नवराच म्हणजे वर वर ठीक नाही पण बाबा वडिलाच्या बापाला बघून मतदान करा ह्याच्यातला जो प्रकार होतो तो मला वाटतं जनता त्याच्याबद्दलही नाखुशच आहे. त्यामुळे एकूणच मतदारसंघामध्ये जर एखादा चांगला उमेदवार दिला तर ही निश्चित महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये सीट जाऊ शकते असं मला मला वाटतं. भाऊसाहेब वाकचौरेंसाठी नाही तर हे महाविकास आघाडीसाठीच चांगलं वातावरण आहे. त्याचं प्रमुख कारण हे कारण काँग्रेसचे दोन मतदारसंघ या मतदारसंघात आहे हे आपण समजून घ्यायला पाहिजे. श्रीरामपूर आणि संगमनेर वजा करता काय स्ट्रेंथ उभी राहणार ह्याच्याबद्दल विचार केला पाहिजे आणि जर मग ते मतदारसंघ काँग्रेसचे तर मग काँग्रेसच्या माणसांना का पुढे नेऊ नये असाही विचार. नक्कीच कार्यकर्त्यांपेक्षा मला वाटतं देशासाठी जास्त आवश्यक होती, कारण एकूणच सगळ्या पातळींवर ज्या प्रकारची हेळसांड सगळ्या सगळ्या समाज घटकांची होते मला वाटतं त्या पातळीवरती ती यात्रा अतिशय महत्त्वाची होती आणि त्या प्रकारचे मुद्देही त्या यात्रेमध्ये पुढे. खरं तर इलेक्शन ह्या मुद्द्यांवर व्हायला पाहिजे. कोणी किती तूप घालण, कोणी किती सॅनिटरी नॅपकिन चोरले हा हा इलेक्शनचा मुद्दा नाही आहे. तुम्ही त्या विभागासाठी काय काम करू इच्छिता, तुम्ही काय काम केलं हा खरं तर मुद्दा त्याच्यात पाहिजे. भूमिका स्पष्ट आहे की जसं इतर काही ठिकाणी की जिथे शेवटपर्यंत काँग्रेस mahavikas aaghadi आणि तिन्ही घटकपक्षांमध्ये अजूनही लढत होती की कोणाकडे मतदारसंघ जाणार का, त्याच्यापैकी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत हा पर्याय पुढे आलाय. मला आता वाटतं की शिर्डी लोकसभेमध्ये काँग्रेसचं बळ हे नक्कीच जास्त आहे, त्यामुळे त्या पक्षांनी त्या गोष्टीच्या त्या डिमांडला पुढे करावा आणि मैत्रीपूर्ण लढतीसाठी हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाने लावून धरावा असं माझं एक कार्यकर्ते म्हणून आज आग्रह आहे.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आहेत, तर ते काय ते प्रयत्न करतायत की नाही शिर्डीची जागा मिळावी आपण?
शिर्डीची जागा काँग्रेसकडे राहावी यासाठी सातत्याने साहेबांनी प्रयत्न केलेला आहे, हे आम्ही सर्वांनीच जवळून बघितलेलं आहे. आताही आम्ही ही डिमांड त्यांच्यासमोर जेव्हा ठेवतोय कार्यकर्ते म्हणून, मला निश्चित अ, खात्री आहे की साहेब त्याच्या त्याच्याबद्दलही पुढे महाविकास आघाडीमध्ये सकारात्मक भूमिका मांडतील.
मग ते प्रयत्न करताय एकीकडे, तर दुसरीकडे सेनेने देखील उमेदवार जाहीर केलेला आहे, उमेदवार प्रचाराला लागलेला आहे.
तुम्ही
कसं बघताय या सगळ्या गोष्टी?
नक्कीच उमेदवार सगळे जे जे जाहीर झाले ते त्यांच्या त्यांच्या परीने प्रचाराला लागले, पण त्यांना रिस्पॉन्स काय मिळतोय हे पण आपण बघतोय. जनता एकूणच उमेदवाराकडे बघून हताश झालेली की अशा उमेदवारांना आपण काय मतदान करायचं, आणि अंतर्गत त्यांच्या पक्षामध्ये जे कल आहे ते आता कुठेतरी चव्हाट्यावर आलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षामध्ये पण त्या उमेदवारांबद्दल दुविधा मनस्थिती. वर्षाच्या लोकांना जर तुम्ही तिकीट देणार असाल तर ह्या युवतींनी, ह्या महिलांनी, ह्या युवकांनी कोणाकडे बघायचं आणि न्याय कसा मिळणार पक्षामध्ये, हा माझा सर खरं तर सवाल आहे. अशी काही परिस्थिती माझ्यावर येऊ नये अशीच माझी भूमिका राहील. आणि जो काही एक आत्ता सध्या परिस्थितीमध्ये आहे तर फेरविचार ह्या सीटबद्दल व्हावा अशी माझा आग्रहाची.
की उमेदवाराबद्दल व्हावा.
महा.
उमेदवाराबद्दल म्हणजे उमेदवाराबद्दल तर निश्चितच झाला पाहिजे, पण ती काँग्रेसकडे जागा घेऊन संधी मिळायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
मला
वंचित एक मोठ्या प्रकारे महाराष्ट्रभर त्यांचं काम उभं आहे आणि साहजिकच ज्या चळवळीतून आम्ही येतो त्या आंबेडकरवादी चळवळीचे नेते म्हणून बाळासाहेबांकडे बघितलं जातं. आमच्या कुटुंबाचा तीन पिढ्यांचा एक ऋणानुबंध आहे. आत्ताची जी सगळी एकूणच परिस्थिती त्याबद्दल त्यांचाही काय सल्ला आहे, त्यांचा काय विचार आहे याच्याबद्दलची एक चर्चा त्या ठिकाणी आमच्यामध्ये झाली.
तुमची नेमकी आता पुढची भूमिका काय असणार आहे?
काँग्रेस.
मी आज मतदारसंघामध्ये सगळ्यांशी चर्चा करत आहे. जे काही कार्यकर्ते माझे आहेत, समाजाचे आहेत, काँग्रेसचे आहेत, बिना काँग्रेसी आहेत, आम जनता आहे, असे अनेकांचे फोन आणि अनेकांचे मेसेजेस येत आहेत की ताई काही झालं तरी पर्याय म्हणून तुम्ही हव्यात. त्यामुळे त्यांचा एकूणच मतदारसंघामध्ये काय एक कौल आहे तो मी घेण्याचा प्रयत्न करते निश्चितच. कारण मतदारसंघ राखीव झाला हा एस सी वोट्समुळे झाला, बारा पॉईंट तीन टक्के एस सी वोट, त्याच्यातली सर्वात जास्त लोकसंख्या ही बौद्ध समाजाची आहे, सात अडीच तीन लाख मतं या समाजाची आहेत. पण एक आठवले साहेब वगळता पुन्हा संधी मिळाली नाही. श्रीरामपूर मतदारसंघ हा राखीव असला तिथेही संधी मिळाली नाही. त्यामुळे आजची ही शेवटची लोकसभेची निवडणूक आहे जी मतदारसंघ राखीव असतानाची आहे, तेव्हा तरी किमान मतदारसंघामध्ये संधी संधी मिळायला हवी होती. ही प्रामुख्याने त्या मतदारांमध्ये तो रोष आहे आणि काँग्रेससोबत राहिलेला हा मतदारसंघ आहे, तो मतदार काँग्रेससोबत राहिलेला, त्यामुळे ती एक नाराजीची लाट शंभर टक्के समाजामध्ये आहे.
बौद्ध समाजाच्या वतीने आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
नक्कीच समाजाचे अनेक लोक, अनेक कार्यकर्ते, नेते फोन करत आहेत की ही जी संधी आहे ही शेवटची आहे, त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा, आम्ही तुमच्या पाठीशी.